नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. झेडपी भरतीवर मित्रांनो महत्त्वाची माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, झेडपीचं तुमचं जे वेळापत्र आहे त्यावर तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड करणार आहे. जास्त तुमचा वेळ मी घेत नाही, डायरेक्ट मेन टॉपिक करतो येतो. पण सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ नक्की लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो आपल्या चॅनल तुम्हाला झेडपी भरतीबाबत सर्व अपडेट मिळणार आहे, A to Z मिळत आहे आणि पुढेही मिळणार आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांनी झेडपी पद भरतीसाठी मित्रांनो अर्ज केला आहे त्या सर्वांसाठी मित्रांनो मी पुरेपूर माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे की तुम्ही जर बघितलं तर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गी यांनी मित्रांनो एक या ठिकाणी महत्त्वाचं ट्विट केलं असेल किंवा मित्रांनो तुम्ही बघू शकता एक त्यांनी ठिकाणी संदेश दिला होता, तो म्हणजे असं की जिल्हा परिषदेतील उर्वरित पदांची परीक्षा वेळापत्र आज आणि उद्यामध्ये जाहीर होणार आहे, तरी सर्वांनी तयारी करा असं त्यांनी सांगितलं होतं. खरं तर मित्रांनो हे जे काही त्यांनी ट्विट केलं होतं हे मित्रांनो अगोदरच आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो तुम्ही जर बघितलं जवळजवळ मित्रांनो 5-7 दिवस झाले या ट्विटला. तुम्हाला मी या ठिकाणी क्लिअर करतो, भरपूर विद्यार्थी गोंधळले असतील, भरपूर विद्यार्थी म्हणतील की नवीन अपडेट आहे, तर या ठिकाणी सांगितलं होतं की आज किंवा उद्या लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो हे त्यांनी केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आज किंवा उद्या मित्रांनो तुमच्या ठिकाणी वेळापत्र जाहीर होईल. पण खरं तर मित्रांनो वेळापत्र जाहीर झालं नाही. आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवकचं वेळापत्र आलंच नाही. त्यानंतर बघा आचारसंहितेत पण मित्रांनो सर्व विभागांच्या परीक्षा होणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि हे अगदी मित्रांनो खरं आहे. आचारसंहितेमध्ये तुमच्या ठिकाणी परीक्षा होतील असं ठिकाणी सांगितलेलं आहे, हे अगदी खरं आहे. पण नियुक्ती मित्रांनो निवडणुकीनंतर या ठिकाणी करण्यात येईल हे सुद्धा मित्रांनो खरं आहे. आणि त्यांनी मित्रांनो बेस्ट ऑफ लक सुद्धा दिलं होतं सर्व विद्यार्थ्यांना. पण मित्रांनो खरं जर बघितलं त्यांनी सांगितलं होतं आज आणि उद्या तुमचं वेळापत्र येईल, पण प्रत्यक्षामध्ये वेळापत्र आलं का? नाही आलं. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं आहे की ज्यावेळेस तुम्ही मित्रांनो झेडपी नाशिकची वेबसाईट चेक करता तर त्या ठिकाणी मित्रांनो महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या, महत्त्वाची माहिती दिली होती. त्यामध्ये काय दिलं होतं, जिल्हा परिषद नाशिक recruitment 2023 hall ticket post for supervisor non PESA. या ठिकाणी काय होतं मित्रांनो, अगोदर तुम्ही जर बघितलं तर जिल्हा परिषद नाशिक recruitment 2023 hall ticket post for supervisor non PESA, नंतर हेल्थ वर्कर 40% 50% ग्रामसेवक असं मित्रांनो ह्या ठिकाणी होतं. म्हणजेच काय तर मित्रांनो सुपरवायझर ठिकाणी हॉल तिकीट आलं होतं. त्याचबरोबर मित्रांनो त्यांनी नंतर ग्रामसेवक आरोग्यसेवक यांच्या सुद्धा ठिकाणी त्यांनी सांगितलेलं होतं. पण प्रत्यक्षामध्ये मित्रांनो नंतर त्यांनी अपडेट केलं आणि ते नावं काढण्यात आले. फक्त मित्रांनो सुपरवायझर नॉन पेसा ठिकाणी नाव ठेवण्यात आलं कारण त्याचे हॉल तिकीट आलेले होते. म्हणजेच मित्रांनो पार्ट एचं ठिकाणी वेळापत्र आलेलं होतं. पार्ट एचं वेळापत्र आलं तर पण पार्ट बीचं वेळापत्र अजून आलं नाही. पार्ट बीमध्ये मित्रांनो आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक यांच्या ठिकाणी वेळापत्र येणार आहे, पण ते अजून आलेलं नाही आहे. मग त्याच्या ठिकाणी सेपरेट लिंक तयार केली जाईल अशी सुद्धा ठिकाणी माहिती होती. म्हणजेच काय तर ही मित्रांनो जी लिंक आहे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी सुपरवायझर पदाची, ही मित्रांनो अगोदरची लिंक आहे आणि त्याची जी मित्रांनो असेल ती या ठिकाणी सेपरेट लिंक तयार केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं होतं. पण प्रत्यक्षामध्ये मित्रांनो अजून तुमच्या ठिकाणी हॉल तिकीटची लिंक आलेली नाही आहे. आता महत्त्वाचा मुद्दा असा मित्रांनो की तारीख काय सांगितलं त्यांनी, 3 तारीख 3 मार्चपर्यंत मित्र तुमचं ठिकाणी वेळापत्र असं त्यांनी सांगितलेलं होतं. आज मित्रांनो 3 तारीख आहे. आज जर तुमचं ठिकाणी वेळापत्र आलं तर ठीक, नाही तर तुमचं वेळापत्र कधी येणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय करावं लागणार आहे, वेळापत्र आणण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे. सर्वच विद्यार्थी शांत बसलेले, सर्वच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, सर्व या ठिकाणी शांत माहोल झालेला मित्रांनो. झेडपी वेळापत्राबाबत कोणी या ठिकाणी दखल घेत नाही किंवा कोणी या ठिकाणी पाठपुरावा करत नाही, त्यामुळे तुमच्या ठिकाणी वेळापत्र येत नाही. आणि जे मित्रांनो मंत्री महोदय असतील किंवा मित्रांनो जे सचिव असतील झेडपीचे, तर मित्रांनो त्यांना ठिकाणी कॉल जात नाही. पोपटराव देशमुख असेल त्यांना ठिकाणी कॉल जात नाही आहे, त्यामुळे ते सुद्धा ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी चालटणपणा करत आहे. म्हणजेच काय, तर या ठिकाणी मित्रांनो तुमची जी वेळापत्र आहे त्या ठिकाणी पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत आहे. पण जर मित्रांनो आपण पाठपुरावा केला किंवा आपण जर ठिकाणी सपोर्ट केला किंवा आपण जर ठिकाणी कॉल केले तर मग मित्रांनो तुमचं ठिकाणी वेळापत्र येऊ शकतं. कारण ज्यावेळेस विद्यार्थी आक्रमक होतील, ज्यावेळेस विद्यार्थी कॉल करतील, ज्यावेळेस विद्यार्थी विचारणा करतील, त्यावेळेस त्यांच्यावर दबाव निर्माण होईल आणि दबाव निर्माण झाला तर तुमचं ठिकाणी वेळापत्र येऊ शकतं. पण प्रत्यक्षामध्ये तसं होत नाही आहे. जर विद्यार्थ्यांना सांगितलं की कॉल करा तर विद्यार्थी फक्त मित्रांनो 2 विद्यार्थी कॉल करतात, 4 विद्यार्थी कॉल करतात, त्यामुळे मित्रांनो ते शक्य होत नाही आहे. जवळजवळ मित्रांनो हजारोच्या संख्येने विद्यार्थ्यांनी कॉल केले पाहिजे तेव्हा तुमचं ठिकाणी वेळापत्र येईल. जर हजारोच्या संख्येने विद्यार्थ्यांनी कॉल केले तेव्हाच तुमचं ठिकाणी वेळापत्र जाहीर होईल, तेव्हाच त्यांच्यावर दबाव निर्माण होईल. कारण 1000 विद्यार्थी जर कॉल करत असतील तर त्यांना मित्रांनो ही बाब खूप गंभीर आहे, म्हणून त्यांना दखल घ्यावी लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुमचं जे वेळापत्र ते आज असं त्यांनी सांगितलं की 3 मार्चपर्यंत येईल. जर आज आलं तर ठीक, नाही आलं तर विद्यार्थी मित्रांनो उद्यापासून आपल्याला पुन्हा एकदा मित्रांनो कॉल मोहीम सुरू करायची. पुन्हा एकदा मित्रांनो आपल्या ठिकाणी हालचाल करावं लागणार आहे, तेव्हाच तुमचं वेळापत्र येणार आहे, नाही तर तुमचं वेळापत्र येणार नाही. आणि विद्यार्थी मित्रांनो तुमचं वेळापत्र आलं किंवा नाही आलं याच्याशी मित्रांनो कोणाला याच्याशी फायदा आहे तर तुमचा फायदा आहे, कारण तुमचं वेळापत्र आलं तर तुमची एक्झाम होतील. दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो की मी तुमच्यासाठी प्रयत्न का करत आहे, कारण मित्रांनो भरपूर दिवस झाले, जवळजवळ वर्ष होत आहेत मित्रांनो, 6-7 महिने होत आहेत तरी तुमचं ठिकाणी वेळापत्र आलेलं नाही आहे. झेडपीचं वेळापत्र येणार की नाही येणार हाही शंका ठिकाणी निर्माण होत आहे, कारण एवढा उशीर ठिकाणी होत नाही. आता आचारसंहिता लागतील, आचारसंहिता लागल्याच्यानंतर निवडणुका होतील, निवडणुकामध्ये तुमच्या ठिकाणी 2-1 महिने जाईल आणि त्यानंतर मग मित्रांनो तुमचं वेळापत्र येतं की नाही, तुमची एक्झाम होतं की नाही हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्या अगोदर तुमचं वेळापत्र आलं पाहिजे, एक्झाम झाल्या पाहिजे, यासाठी मित्रांनो आपला प्रयत्न आहे, म्हणून तुम्हाला मी सपोर्ट करतो आहे. आणि त्यासाठी तुम्हाला मित्रांनो सपोर्ट गरजेचं आहे. जर तुमचा सपोर्ट असेल तर तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, फक्त कॉल करायचं आहे. कॉल करण्यासाठी तुम्हाला मी नंबर प्रोव्हाइड करणार आहे, कोणकोणते 3 नंबर देणार आहे. गिरीश महाजन असेल, नंतर पोपटराव देशमुख असेल, सचिव असेल, त्यांचे नंबर तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. नंबर कुठे देणार आहे तुम्हाला मी आपलं टेलिग्राम चॅनल देणार आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला लिंक दिली टेलिग्राम चॅनलची, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला नंबर प्रोव्हाइड केले जाईल, त्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचे आणि विचारणा करायचे की सर झेडपीचं वेळापत्र कधी येईल, सर झेडपीच्या एक्झाम कधी येतील, सर झेडपीच्या हॉल तिकीट कधी येतील, ही त्यांना विचारणा करा, तेव्हाच तुमचं वेळापत्र येईल. नाहीतर मित्रांनो तुमचं वेळापत्र येणार नाही, तुमची एक्झाम होणार नाही. कारण सर्वात जास्त अर्ज मित्रांनो आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि मित्रांनो आरोग्यसेविका ह्या पदासाठी आलेलं आहे आणि सर्वात जास्त जागासुद्धा याच पदांच्या आहे. जर मित्रांनो याची एक्झाम झाली नाही तर सरसकट ते काय करतील, एक्झाम काही ना काही कारणास्तव मित्रांनो ते सांगतील, कारण देतील आणि तुमची एक्झाम कॅन्सल करतील, तुमची एक्झाम या ठिकाणी रद्द करतील. म्हणजेच एन तुमच्या तोंडाशी आलेला घास त्या ठिकाणी हिरावून घेतील. असं व्हायला नको म्हणून मित्रांनो आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे, आपल्या ठिकाणी मोहीम राबवावी लागणार आहे, तेव्हाच तुमचं वेळापत्र येणार आहे. आज आपण या ठिकाणी वाट बघणार आहोत, जर आज वेळापत्र आलं तर ठीक, नाही तर उद्यापासून आपल्या ठिकाणी मोहीम सुरू करायची आहे. सुरू करायची त्यासाठी तुमचा सपोर्ट गरजेचं आहे, फक्त सुरू करायची म्हणून नाही तर तुमचा सपोर्ट गरजेचं आहे. कारण मित्रांनो मी एकट्या या ठिकाणी कॉल करणार, मी एकट्या या ठिकाणी त्यांना सांगणार, त्याच्याने शक्य होणार नाही. जेव्हा जास्त विद्यार्थी आक्रमक होतील, जेव्हा जास्त विद्यार्थी सपोर्ट करतील तेव्हाच तुमचं वेळापत्र येणार आहे. म्हणून जर तुमचा सपोर्ट असेल तर फक्त कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, की सर आमचा सपोर्ट आहे, आम्ही तुम्हाला ठिकाणी पूर्णपणे सपोर्ट करणार आहोत, एवढंच लिहून पाठवा. सर माझा सपोर्ट आहे, एवढंच लिहून पाठवा. आणि दुसरी गोष्ट, फक्त कॉल करा. तुम्हाला मी नंबर प्रोव्हाइड करणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला नंबर देणार आहे, त्या नंबरला क्लिक करा आणि मित्रांनो त्या नंबरवर कॉपी करून तुम्ही ठिकाणी कॉल करा, तेव्हाच तुमचं ठिकाणी वेळापत्र येणार आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती प्रोव्हाइड करायची होती की मित्रांनो तुम्ही या ठिकाणी दखल घ्या, तुम्ही या ठिकाणी जागृत व्हा, तेव्हाच तुमचं वेळापत्र येईल. नाही तुमचं वेळापत्र येणार नाही, निवडणुका लागतील, आचारसंहिता लागतील, तुमची एक्झाम होणार नाही. जर तुमची एक्झाम व्हायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी स्वतः मित्रांनो प्रयत्न करावे लागणार आहे, तेव्हाच तुमचं वेळापत्र येणार आहे. तर ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, तुमचा सपोर्ट आहे की नाही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.